कायक दासोह याबद्दल थोडंसं तुम्ही अ, थोडंसं लक्ष वेधलं.
आता बसवण्णाचा प्रत्येक शब्द आपल्यासाठी महामंत्र आहे.
हं, हं.
बसवण्णा एक विचारवंत होते, हे काही म- काल्पनिक पुरुष नाही आहेत. कोणीतरी काहीतरी सांगितलंय, त्यांच्यावर वर्णन केलं असं नाही आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, जसं बाबासाहेब आंबेडकर आहेत, तसं हे ऐतिहासिक पुरुष आहेत. तर बसवण्णा जे काही सांगतात ते आपल्या उद्धाराचं सांगतात, म्हणजे सा- समाजाच्या दृष्टीने हिताचं सांगतात. त्याच्यात एक महत्त्वाचा जो अं, मुद्दा जो सातत्यानं आपण प्रचार करत असताना बसवण्णाच्या शिकवणीमध्ये जो येतो तो येतो कायक.
हं. बरोबर.
आता कायक काय आहे तर श्रम, ठीक आहे. त्याला मराठीमध्ये जर म्हणाल तर आपण शारीरिक कष्टाचं काम, शारीरिक श्रमाचं काम म्हणजे कायक. काया हा शब्द मराठी भाषिकांना समजतो. कायानं जे काम केलं जातं, आपली काया, कायापालट झाला आपण म्हणतो, कायाने जे काम केलं जातं ते कायक.
हं, हं.
कायक म्हणजे काय? आपली उदरनिर्वाहासाठी, आपल्या उपजीविकेसाठी आपण जे काही काम करतो त्या कामाकडे आपण कसं पाहतोय, त्याला बसवण्णाने थोडासा म्हणजे एक स्पिरिच्युअल अँगल दिलाय.
हं.
आता समजा मी चप्पल बनवतोय, माझं ते समजा काम आहे, त्याच्यावर माझी उपजीविका आहे, तर त्याच्यावर जर माझी उपजीविका असेल तर ते काम मी किती आत्मीयतेनं, तल्लीनतेनं, रिस्पेक्टने त्या कामाकडे बघितलं पाहिजे. आता असं बसवण्णाला का सांगावं लागलं, काही कामं हे हीन दर्जाचे आहेत अशी इथली जातीवादी मानसिकतेतली माणसं सांगत होते. हे तुझं काम हलक्या दर्जाचं आहे आणि आम्ही कोणीतरी आहोत, आमचं काम उच्च दर्जाचं आहे. आणि बसवण्णाला मान्य नव्हतं. तर चप्पल बनवणं असेल किंवा झाडू काढणं असेल किंवा अजून काही लोहार काम आहे, सुतार काम आहे, हे कामं निकृ निकृष्ट दर्जाची कशी होऊ शकतील? कारण हे समाजाच्या उपयोगाची कामं आहेत ना. बसवण्णांनी सगळ्यात पहिलं काय केलं, हे कामं जे जे कोणी करणारे कष्टकरी आहेत, श्रमिक आहेत, त्यांना पहिले सांगितलं तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही फुक्कट कुणाचं खात नाही, कुणाला लुबाडून खात नाही, तुम्ही घाम गाळून खाता, सन्मानानं खाता. त्यामुळे तुम्हाला कोणी जरी कोणी म्हणत असेल की तुमचं हलक्या दर्जाचं काम आहे त्यामुळे तुम्ही जरा हीन दर्जाची तुम्हाला आम्ही वागणूक देऊ, तर बसवण्णांनी पहिलं आपल्या मनातला जो संकोच आहे, आपल्या मनातला जो काही दुजा स्वतःच्या मनातला न्यूनगंड आहे तो पहिले काढून टाकला. तुमचं काम कुठलंही असेल, ते जर काम समाजाच्या हिताचं असेल तर ते कायक आहे आणि ते कायक तुम्ही ईश्वराची सेवा समजून करायची आहे, उदात्त भावनेनं करायचं आहे. समजा तुम्ही शिक्षक आहात, तर जसं माझ्या मुलांनी चांगलं शिकावं, माझ्या मुलांनी अगदी मास्टर्सपर्यंत डिग्री घ्यावी आणि माझ्या मुलांनी उच्च पदावर जावं असं मला वा- वाटतं एक वडील म्हणून, शिक्षक म्हणून माझ्या वर्गातल्या पन्नास मुलांनी असंच काहीतरी उत्तुंग कामगिरी करावी असं ज्या शिक्षकाला वाटतं आणि तशी तो ॲक्टिव्हिटी करतो, तशा तेवढ्या तन्मयतेनं शिकवतो, ते झालं त्याचं ते कायक.
काय?
आणि बसवण्णा असं सांगतात की प्रत्येक माणसाने, शेतकरी असो, शेतमजूर असो किंवा कामगार असो, ड्रायव्हर असो, कल्पना करा, एक प्रोफेशन घेऊन सांगितलं.
हं, हं.
बसवण्णाला काय म्हणायचंय, पहिलं त्यांनी आपल्याला सांगितलं तू जे काम करतोयस ते ईश्वराची सेवा समजून कर, हे काम नीट केलास तर ईश्वर तुला प्राप्त होईल, ईश्वर तुला प्रसन्न होईल.
बरोबर.
तुझ्या कामामध्ये जर काही तू डांगडिंग केली, तुझ्या कामामध्ये जर बेईमानी केली तर ईश्वर तुझ्यावर प्रसन्न होणार नाहीये.
म्हणजे चांगल्या हेतूनी, समाजाच्या सेवेच्या हेतूनी, समाजाच्या हिताच्या दृष्टीनं आपण जे काम करतो त्याच्यातला आपला उदरनिर्वाह तर भागला जातोच, परंतु कुणाचंही नुकसान होत नाही, त्याला आपण कायक म्हणतो. म्हणजे हा दृष्टिकोन त्यांनी दिल्यामुळं आता आपण सगळेच खूप गौरव करतो. जपानची वर्ल्ड वर्क कल्चर काय आहे, जर्मनीची म्हणजे युरोपमधल्या बऱ्याच देशांची वर्क कल्चर काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या उच्च शिक्षितांना माहिती आहे.
हं, हं.
ते आपल्या बसवण्णाने जे सांगितलंय, ठीक आहे, त्यांना बसवण्णा माहीत नसेल, तिथं कोणीतरी महापुरुष असतील, त्यांनी त्याची अंमलबजावणी केली. त्यांचं काम अत्यंत चोखपणे ते करतात, अत्यंत सिन्सिअरली करतात, अत्यंत आपलेपणाने करतात. आपल्याला माहिती आहे, आता मी सविस्तर त्या विषयावर बोलणार नाही.
हं, हं. हं.
जर तुम्हाला कायक समजून घ्यायचा असेल तर जपानी माणूस डोळ्यासमोर आणा. युरोपातले, जर्मनी वगैरे या देशातले, प्रगत देशातले, त्या लोकांनी काम एवढं प्रामाणिकपणे केलेलं आहे, एवढं व्यवस्थित, एवढं जीव लावून केलेलं आहे, त्यामुळेच ते देश आज प्रगतीपथावर आहेत. आणि आपण जर तसं काम केलं, कायक या भावनेने काम केलं, कायकवे कैलास या भावनेने काम केलं, निश्चितपणे आपली वैयक्तिक जीवनामध्ये आपली प्रगती होते. काम नीट केल्यावर प्रगती होते, निश्चितपणे होते.